श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तर उद्या आहे महाशिवरात्री आणि ही जी महाशिवरात्री आहे ती आपल्या भारतामध्ये अतिशय थाटामाटात ही साजरी केली जाते. त्याचप्रमाणे आपल्याला शिवलिंगावरती ही एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातल्या इडापिडा बाधा ह्या सर्व प्रकारच्या नाहीशा होतील. उपवास एक वेळेस नाही केला तरी देखील चालेल, मात्र ही जी वस्तू आहे ती शिवलिंगावरती अर्पण के करायचीच करायची आहे की ज्यामुळे घरामध्ये जे तुम्हाला हवं आहे, जे पाहिजे आहे, जे मागाल ते आपल्याला महादेव देत असतात. तर ते कोणत्या प्रकारे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. महाशिवरात्रीला शिवलिंगावरती जर गाईच्या दुधाचा अभिषेक केला तर हे अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. कारण प्राचीन पुराणानुसार आपल्याला एक कथा अशी आढळते गरुड पुराणामध्ये की महादेव हे माता पार्वतीला शोधण्यासाठी गेलेले होते आणि नंतर त्यांची समाधी लागते. त्यावेळी त्यांना त्या समाधीतून बाहेर आणण्यासाठी आपले कृष्ण जे आहेत, श्री हरी कृष्ण भगवान, ते विष्णू भगवान एका गायीचं रूप घेतात आणि त्यांच्यावरती दुधाची धारा सोडतात. त्यावेळी ते जागृत अवस्थेत येतात. त्यामुळे शिवलिंगावरती गायीच्या दुधाचा अभिषेक करणं हे अतिशय म्हणजे अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. यामुळे आपल्या संपत्तीमध्ये वाढ व्हायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती जर अतिशय आजारी असेल तर अशा वेळी गायीच्या दुधाने अभिषेक घातल्यामुळे रोगमुक्त होते. आयुष्यामध्ये एक सकारात्मकता यायला सुरुवात होते. आयुष्यामध्ये रोगांपासून मुक्तताही भेटत असते. त्याचप्रमाणे उसाच्या रसाने जर शिवलिंगाचा अभिषेक केला आपण महाशिवरात्रीला तर यामुळे आपल्या घरातील संपत्ती ही वाढीस लागते. कधीही न संपणारी संपत्ती आपल्याला भगवान महादेव ही साक्षात देत असतात. मात्र हा जो उपाय आहे तो सलग आपल्याला महाशिवरात्रीपासून एक्केचाळीस दिवस किंवा अठ्ठावीस दिवस किंवा एकवीस दिवस हा सलग करायचा असतो आणि हा जो उपाय आहे तो संकल्पयुक्त करायचा असतो. त्याचप्रमाणे गाईच्या तुपाने जर महादेवांना अभिषेक घातला तर अष्टऐश्वर्य हे प्राप्त होतं. अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी वास करायला सुरुवात होत असते. मोहरीच्या तेलाने अभिषेक केल्यामुळे जे तुमचे शत्रू असतील, गुप्त शत्रू असो किंवा उघड उघड तुमचे जे शत्रू आहेत, अशा सर्व प्रकारच्या शत्रूंपासून आपल्याला मुक्तताही भेटत असते. तो शत्रू शत्रुत्वाची भावना ही सोडून देतो आणि आपल्या बरोबर एका मैत्रीसारखं राहायला सुरुवात करत असतो. त्याचप्रमाणे मधाने जर अभिषेक शिवलिंगावरती केला तर यामुळे व्यक्ती अध्यात्माकडे वळतो, त्याच्या बोलण्यामध्ये गोडवा येतो, स्वभाव हा अतिशय दयाळू होतो आणि अंतःकरण त्याचं जागृत होतं, परोपकाराची भावना ही त्याच्यामध्ये निर्माण होते आणि साक्षात महालक्ष्मी देखील प्रसन्न होते. त्याचप्रमाणे जर महाशिवरात्रीला दह्याने अभिषेक जर घातला तर यामुळे आयुष्यामध्ये चंद्र जो आहे तो एकदम बलवान होतो. आयुष्यामध्ये जी काही कामं अडकलेली असतील ती कामं सुरळीत व्हायला सुरुवात होते. जे आपण म्हणतो की खूप अडचणींचा आमचा काळ होता, की अतिशय अडचण तुमच्या आयुष्यामध्ये जर चाललेली असेल आता सध्या कोणताही मार्ग जर सापडत नसेल तर अशा वेळी दह्याने अभिषेक करणं हा अतिशय उत्तम ठरला जातो. त्याचप्रमाणे जटाधारी शंकराने साक्षात गंगेला आपल्या जटांमध्ये ठेवलेलं होतं, धारण केलेलं होतं आणि आजही आहे. त्याच्यासाठी आपल्याला महादेवांचा अभिषेक हा गंगेच्या पाण्याने म्हणजे गंगेच्या तीर्थाने करायचा आहे. यामुळे मोक्षाची प्राप्ती होते. ज्यावेळी मृत्यूसमय जवळ येतो त्यावेळी अतिशय आनंदाने त्या व्यक्तीला मोक्ष मिळत असतो. ज्यावेळी व्यक्ती एखादी पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करते त्यावेळी त्याच्या सर्वच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होत असतात. त्याच्या आयुष्यामधून रोगराई ही दूर होते, आरोग्याची प्राप्ती होते, धनसंपत्ती ऐश्वर्याची प्राप्ती होते आणि आयुष्यामध्ये अष्टलक्ष्मी अष्टवैभव ती व्यक्ती प्राप्त करते. त्याचप्रमाणे या दिवशी उपवास करा किंवा करू नका, तुमच्याकडे हे साहित्य असू द्यात किंवा नसू द्यात, हे कोणतंही साहित्य नाही मिळालं तुम्हाला तरी देखील एक गुळाचा खडा हा घ्यायचा आहे आणि हा गुळाचा खडा छोटासा असेल तरी देखील चालेल, छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि तो संपूर्ण गुळ हा पाण्यामध्ये विरघळायचा आहे. तुमच्याकडे गंगेचं पाणी असेल तर अतिशय उत्तम, नसेल साधं पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करा आणि त्याच्यामध्ये हा एक गुळाचा खडा टाकायचा आहे, व्यवस्थित विरघळून द्यायचा आहे आणि नंतर हे जे जल आहे ते हातामध्ये घ्यायचं आहे, हा तांब्या हातामध्ये घ्यायचा. आपली जी इच्छा आहे, तुमची कोणतीही इच्छा असो, मुलांच्या विषयी असो, तुमचं कर्ज फिटावं याच्यासाठी असो किंवा तुम्हाला धनलाभ व्हावा, एखाद्या व्यक्तीला अतिशय पैशांची गरज असते, मग तुम्हाला जर तशी गरज असेल, अचानक तुम्हाला पैसा हवा असेल, तुमची कोणतीही इच्छा, कसलीही कठीण इच्छा तुम्हाला तो तांब्या हातामध्ये घेऊन बोलायचे आहे आणि नंतर याच पाण्याने आपल्याला महादेवांचा अभिषेक करायचा आहे. मात्र लक्षात ठेवा, हा जो तांब्या घ्याल तुम्ही तो तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे, स्टीलचा वगैरे असा कोणताही भांडं, प्लॅस्टिकचं बॉटल, बऱ्याच लोकांना सवय असते दुधाने अभिषेक करायला गेलेत आणि प्लॅस्टिकचीच पिशवी घेतल्या आणि त्यानेच अभिषेक केलेला आहे, तर अशा चुका टाळायच्या आहेत. ज्यावेळी अभिषेक आपण करू त्यावेळी अतिशय शास्त्रोक्त शुद्ध पद्धतीने करणं हे गरजेचं आहे. या दिवशी उपवास करा किंवा करू नका, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा जेवढा जास्त होईल, मी तर म्हणेन कमीत कमी अकरा माळी महादेवांच्या मंदिरामध्ये कुठेही जा, जिथे शिवलिंग असेल तिथे शांत बसा आणि अकरा माळी जप करा. महादेवांना म्हणा माझ्या आयुष्यात जे काही आहे, कसं असतं आपण कितीही देवाला मागावं, देवाला माहीत असतं, देवानं आपल्याला जन्माला घातले त्यामुळे त्याला माहीत असतं की आपल्याला काय हवं आहे आणि जे आपल्याला योग्य हवं आहे तेच देव आपल्याला देत असतो. जर तुम्हाला काही सुद्धा देवाकडून मागायचं नसेल तर फक्त अकरा माळी जप करा, तुमच्या आयुष्य सोन्याहून पिवळं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्हाला एखादी वस्तू, एखादी गोष्ट जर हवी असेल, तुमची मनोकामना, इच्छा पूर्ण व्हावी अशी जर वाटत असेल तर एक गुळाचा खडा हा जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे त्या पाण्याने आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, व्यवस्थित आरती करायची आहे. प्रत्येकाला माहीत आहे महादेव हे अतिशय भोळे आहेत, कोणत्याही प्रकारे जरी तुम्ही त्यांची सेवा केली, उपासना केली तरी देखील तुमची ती श्रद्धा पाहूनच ते तुमच्यावरती कृपादृष्टी स्वतःची करत असतात. त्याच्यासाठी जास्त काही करण्याची गरज नसते. मनातील भाव हा शुद्ध असावा, शुद्ध अंतःकरणाने महादेवांना अभिषेक करा, नक्कीच तुमची इच्छा पुढच्या महिन्याचे, तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र येतेच, मात्र ही जी शिवरात्र आहे ती महाशिवरात्र आहे. या महाशिवरात्रीला उपाय करायचा आणि पुढच्या शिवरात्रीपर्यंत आपण रिझल्ट पाहायचा. एकशे एक टक्का हा फरक भेटतोच भेटतो, एकशे एक टक्का आपली इच्छा पूर्णही होतेच होते. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ, आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.